महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस पुन्हा आले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या विकासाचं नवं पर्व आता सुरू होणार आहे, अशी अपेक्षा आता सगळीकडून वर्तवली जात आहे. देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व हे यशस्वी ठरणार असून भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांचा उद्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची निवड सर्वानुमते करण्यात आली असून उद्या सायंकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्रीपदाची ते शपथ घेणार आहेत. भाजपच्या विधिमंडळ गटाची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील यांनी फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, ज्याला पंकजा मुंडे आणि प्रवीण दरेकर यांनी अनुमोदन दिलं. हा प्रस्ताव एकमतानं मंजूर करण्यात आला. विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला महायुतीच्या जोरावर मोठं यश मिळालं. याच पार्श्वभूमीवर विधिमंडळ गटाची बैठक झाली, ज्याच्यामध्ये पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिला. सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील यांनी फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडून त्यांच्या नेतृत्वाची भूमिका अधोरेखित केली. प्रस्तावानंतर उपस्थित सर्व सदस्यांनी त्याला मंजुरी दिली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसच्या दरम्यान फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. त्यांच्या कार्यकाळामध्ये रस्ते विकास, पायाभूत सुविधा, कृषी योजनांसह अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवले गेले. यंदाच्या निवडणुकांमध्ये फडणवीसांनी राज्यभरामध्ये भाजपच्या प्रचाराचं नेतृत्व केलं आणि भाजपवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला. मुख्यमंत्रीपदाची देवेंद्र फडणवीस उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील राजभवन या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. शपथविधी सोहळ्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते, महायुतीतील घटक पक्षांचे प्रतिनिधी आणि विविध क्षेत्रांतील मान्यवर उपस्थित राहणार असल्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ गटनेतेपदी यांची एकमतानं निवड झाली असून राज्याच्या विकासाचा अजेंडा पुढे नेण्यावर फडणवीसांचा भर असणार आहे.
असताना त्याच्यानंतर जे मॅन्डेट परत एकदा तत्कालीन शिवसेनेची युती असताना ज्यावेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री पदी तीन ती तिसरी टर्म सलग ही भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट देऊन जनतेने पुन्हा पुनश्च एकदा सपोर्ट केला आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला. खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर दोन वर्ष दोन टर्म पूर्वी पण जी काही मुख्यमंत्र्यांची कारकीर्द आदरणीय देवेंद्रजींनी केली होती, पूर्णपणे त्यांनी यशस्वी कारकीर्द होती. त्यानंतर परत तत्कालीन शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या वेळेस पण क्लिअर मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला मिळालं होतं. पण तरी असं असं असताना अधर्मी शिवसेनेने त्यावेळेस साथ सोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांनी युती केली आणि भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवलं. परंतु अडीच वर्षानंतर जेव्हा परत पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकार स्थापन झालं, त्या अडीच वर्षाच्या काळात जे काही कामं या महायुतीच्या माध्यमातून झाले, समाजच्या शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवल्या आणि त्याचा परिपाक म्हणून आता ह्यावेळेस क्लिअर मॅन्डेट मॅन्डेट.
एक चांगली गती ज्या व्यक्तीने दिली होती, विकासाच्या दिशेनं महाराष्ट्र उंचावत चालला होता, त्यावेळेला पाच वर्षापूर्वी अशा एका चांगल्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी धोका दिला होता त्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला पुढे नेणारं नेतृत्व आहे, हा आज हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळं सगळ्या जनतेमध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्र भारतात एक नंबरचं राज्य होईल सगळ्या क्षेत्रामध्ये, याचा आम्हाला विश्वास आहे.
त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर संपूर्ण भारताला जो आनंद झाला तो आम्हाला आनंद झालेला आहे. आणि या आनंद आमच्या लाडक्या बहिणी आहेत किंवा शेतकऱ्यांविषयी जे वेगवेगळे प्रश्न त्यांनी सोडवले, शेतकऱ्यांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या, या योजनांचं फल फलश्रुती म्हणून आज सगळ्या संपूर्ण महा महाराष्ट्रभर लोकांना आनंद झालेला आहे. आणि या आनंद साजरा करण्यासाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आलेलो आहे.
मोठा आनंद आहे आणि लाडक्या बहिणी सगळ्या देवे देवाभाऊंसोबत आहेत.
Vedhnews bureau, Nashik.